ओतूर येथील कपर्दिकेश्वर देवधर्म संस्थेने त्यांच्या मालकीच्या जागेमध्ये विकास काम सुरू केले आहे. त्याच्या बाजूने परिसरात जाण्यासाठी देवस्थान ट्रस्टच्या हद्दीमधीलच एक रस्ता होता. विकासाचं काम सुरू केल्यामुळे तो रस्ता आता त्यांनी बंद केलेला आहे. परंतु आजूबाजूच्या लोकांची जाण्यायेण्याची गैरसोय झाल्याने लोकांच्या भावना अतिशय तीव्र झाल्या. लोकांच्या भडकलेल्या भावना पाहून जिल्हा परिषदेचे माजी सदस्य मोहित ढमाले, विघ्नहर कारखान्याचे संचालक, ओतूरचे माजी सरपंच धनंजय डुंबरे आदी मंडळी घटनास्थळी पोहोचली. चर्चा झाली. पूर्वीचा जो जुना रस्ता होता तो पंचायतीच्या माध्यमातून स्थानिक शेतकऱ्यांची मदत घेऊन करू असं यावेळी ठरलं. कपर्दिकेश्वर देवधर्म संस्थेने रस्ता अडवायची घाई करायला नको होती अशा सगळ्यांच्या भावना झाल्या. ओतूरचे उपसरपंच यांनी या संदर्भामध्ये ट्रस्टचे अध्यक्ष अनिल तांबे यांच्याशी संपर्क साधला व पंचायत जोपर्यंत रस्ता करत नाही तोपर्यंत आपण हा रस्ता खुला करावा अशी विनंती केली. अनिल तांबेंनी ती विनंती मान्य केली आणि तो रस्ता आता पुन्हा खुला झाला. वास्तविक या संबंधित पदाधिकाऱ्यांनी सुरू असलेला रस्ता बंद करण्यापूर्वी एकत्रित बैठक घेऊन मार्ग काढला असता तर अधिक सोपं झालं असतं. आज जो विषय चव्हाट्यावर आला तो आला नसता किंवा समाजामध्ये लोकांमध्ये वेगळी चर्चाही झाली नसती. परंतु असो, उशिरा का होईना सगळ्यांनी समजदारपणा घेतला आणि आजूबाजूच्या लोकांना उतरको येण्यासाठी रस्ता खुला झाला. संबंधित मान्यवरांनी घेतलेला पुढाकार यातनं लोकांची झालेली गैरसोय दूर झाली आणि संबंधित देवस्थान ट्रस्टच्या व्यवस्थापनाने रोखलेला रस्ता पुन्हा खुला केला याबद्दल स्थानिक नागरिक समाधान व्यक्त करत आहेत. मी पुन्हा तेच सांगेल, रस्ता खोदल्यानंतर जे ठरलं तर त्याच्या अगोदरच संबंधित मंडळींनी देवस्थानच्या पदाधिकाऱ्यांनी बैठक घेऊन पंचायतीनी रस्ता केल्यावर आपण आमची जागा खुली करून द्या असं जरी ठरवलं असतं तरी हा विषय चव्हाट्यावर आला नसता. आता देवस्थानची पदाधिकारी मंडळी, ग्रामपंचायतीने घेतलेला पुढाकार, मोहित ढमाले यांनी केलेली मध्यस्थी, त्याचबरोबर अवचट बंधूंनी दाखवलेला मोठेपणा यातून हा प्रश्न आता सुटतोय. एक महिन्याच्या आतमध्ये ग्रामपंचायत संबंधित ठिकाणी भरावा टाकून तो रस्ता व्यवस्थित करील, आजूबाजूच्या लोकांना ये जा करणं सोयीचं होईल आणि हा प्रश्न कायमस्वरूपी सुटण्यासाठी देवस्थानची मंडळीसुद्धा या सगळ्या लोकांना सहकार्य करतील अशी अपेक्षा. Bureau report, Vighnahar Times, Otur. इथं ट्रस्टला इथं ट्रस्टला इथं काय करायचं?
फक्त मंजूर झाले ना. हा, शासकीय फंड.
शासकीय फंड ना, शासकीय फंड त्यांनी जागा ॲक्वायर केली का?
हा, त्याच्यासाठीच चाललं.
पाटाची जागा तिकडून किती आहे?
कसं मोजण्या ऑफिशियल मोजण्या झालेल्याच नाहीये.
मग शासनाने कसं ॲक्वायर?
हे असंच अंदाजपंचे चाललेलं काम आहे. याच्या कुठेही शासकीय मोजण्या झाल्या नाही. त्यांना कशा दाखवा आपल्याला शासकीय मोजणीचं.